Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Sonai प्रकरणात मोठा खुलासा, हिंदुत्ववादी संघटनेवरचे आरोप खोटेच, हिंदुत्ववादी नेते Sagar Beg यांनी घेतली जखमी तरुणाची भेट. अहिल्यानगर जिल्ह्यात सोनई येथे एकोणीस ऑक्टोबर रोजी मातंग समाजातील संजय वैरागर या तरुणावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी जिल्हाभरात खळबळ माजली होती. या घटनेनंतर काही आंबेडकरी नेत्यांनी हा हल्ला हिंदुत्ववादी विचारसरणीच्या गुंडांनी केल्याचा आरोप करत संपूर्ण प्रकरणाला जातीय रंग देण्याचा प्रयत्न केला. मात्र आज या प्रकरणात मोठा उलटफेर झालाय. हिंदुत्ववादी संघटनेचे नेते Sagar Beg यांनी स्वतः जिल्हा रुग्णालयात जाऊन जखमी तरुण संजय वैरागर यांची भेट घेतली. या भेटीनंतर मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत काळोखे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना धक्कादायक खुलासा केला. काही राजकीय आंबेडकरी नेते या घटनेचा गैरफायदा घेतात, समाजात जातीय तेढ निर्माण करून राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न सुरू आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. आज दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Hindutvawadi संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण झाली असा आरोप करण्यात आला होता, कुटुंबियाच्या वतीने किंवा संघटनेच्या वतीने किंवा समाजाच्या विविध माध्यमातून करण्यात आला होता. परंतु आज स्वतः हिंदुत्ववादी संघटनेचे नेते Sagar Beg यांनी भेट घेतली. मग नेमकं हे प्रकरण आहे काय?
सगळ्यात महत्त्वाचं हे की जो आरोप केला जातो तो आरोप आहे, त्याचा माझा त्याला माझा पहिला आक्षेप आहे की ज्यांनी हे व्हायरल केलं सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना मी तुम्हा तुमच्याच माध्यमातून जाहीर आवाहन करतो आणि माझं त्यांनी आक्षेपाचं समोरून खंडन करावं की याच्यात हिंदुत्व विचारांचे जे कार्यकर्ते असतील, कुणी नेते असतील, यांनी कुणी हस्तक्षेप घातलेला नाही आणि अथवा कुणी फोन करून पण सांगितलेलं नाही की याला मारहाण करावी किंवा याच्या गुन्हेगारांना पाठीशी घालावं.
बरं.
प्रकार असा आहे की यांचं हे वैयक्तिक पातळीवरचं भांडण होतं, ते टोकाला गेलं आणि त्याच्यानंतर त्याला मारहाण केली, हे यांच्या समाजातून जाणवलेला विषय. आणि ज्यावेळेस आम्ही सुद्धा या ठिकाणी समक्ष आलो, भेटलो, आज माझा चौथा दिवस आहे, ही सगळे माझ्याशी संपर्कातले कार्यकर्ते आहेत आणि या ठिकाणी मी तुमच्याच माध्यमातून जबाबदारीने सांगतोय की इथं आम्ही सुद्धा हिंदूच आहोत. हिंदू समाजाने हिंदू समाजावर अन्याय केला हे त्यांच्या स्वार्थासाठी व्हायरल होऊ राहिले, याच्यात समाजकारण आहे की काही पटायलाच मार्ग नाही. ही जे दलित संघटनातलीच काही खोडसाळ कार्यकर्ते, मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, आज आता आम्ही आज इथं दिवसभर इथं असताना आज आम्हाला माहिती अशी कळली की आरणगाव ठिकाण, आरणगाव जे आपलं नगरच्या शेजारी एक उपनगर आहे, तिथे एका दलित मुलाची हत्या झाली. त्याच्यावर तिथं जायला कोणी भेटायला गेलं नाही, त्याचं कोणी तिथं पाठिंबाही द्यायना त्या बिचाराला, त्या कुटुंबाचाही कोणी दखल घ्यायला गेलं नाही. आणि इथंच सगळं येऊन कसं काय व्हायरल करतायत की बुवा हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी, काय चाललंय नाटक, काय कळालंच मार्ग नाही.
इथं नगर जिल्ह्यातल्या मातंग समाजाच्या प्रमुख संघटना ज्या जिल्ह्यात सक्रिय आहेत याचे राज्याचे नेते, जिल्ह्याचे प्रमुख नेते आणि प्रमुख कार्यकर्ते चार दिवस झाले इथं येत आहेत. इथं आम्हाला अजिबात असं जाणवलं नाही की आणि जे येतात ते यांचं सगळं समर्थन करतात. न्याय हा मिळालाच पाहिजे. ही जी घटना घडली ही शंभर टक्के निंदनीय आहे, ती त्याचा निषेध केलाच पाहिजे. आम्ही या त्या घटनेचा जाहीर निषेध करतोय.
आंबेडकरी चळवळीतील नेते असतील, पदाधिकारी असतील, या घटनेला कुठंतरी दुसरा मार्ग देतात का, असं तुमचं म्हणणं आहे का?
हो, शंभर टक्के. याच्यात दलित चळवळीतले जे काही हिंदुत्वाचे जे विचार त्यांना पटत नाहीत ते त्याला या मुद्द्याला डायव्हर्शन करतात. पोलीस प्रशासनाने याच्यात अक्षरशः स्वतः एस पी महोदय जे आहेत आपले सोमनाथजी घारगे साहेब यांनी स्वतः लक्ष घातलंय. आमचं शिष्टमंडळ त्यांना पहिल्याच दिवशी भेटलंय. त्यांनी आम्हाला किमान पाऊण तास त्यांच्याशी चर्चा झाली, त्यांना सगळं निदर्शनच आणून दिलंय आणि त्यांनी त्या पद्धतीने दुसऱ्या दिवशी मी इथं भेटायला येतो सांगितलं. त्यांनी सोनई पोलीस स्टेशनला भेट दिली, घटनास्थळी जाऊन आले, जे वैरागर कुटुंब आहे तिथं वस्तीत जाऊन आले, तिथल्या सरपंच बाकीच्या कार्यकर्त्यांशी संवाद केलाय, त्यांनी पूर्ण माहिती घेतली आणि इथे येऊन याच्यासोबत चर्चा केली, याच्याशी संवाद केलाय. त्याच्या त्याचे वडील जे आहेत नितीन, त्या त्याच्याशी पण संवाद केला, त्याच्या आईशी पण बोलले. यावेळेस आम्ही सगळे हजर होतो. आणि हे केल्यानंतर काही वेगवेगळ्या संघटना आल्या, त्या त्यांनी आमच्या समोर सुद्धा वाद घालायला सुरुवात केली. त्यांच्या निदर्शनास आणून दिलं आम्ही, तुम्ही याचं समर्थन करायला आलात की बाकीचं काय पक्षाचं राजकीय याच्यात काही नाही.
आता घटनेला वेगळं वळण देणाऱ्यांवर तुम्ही कारवाईची काही मागणी वगैरे करणार आहे का?
हा, शंभर टक्के. आम्ही त्यांचं काय हालचाली त्याच्यावर आमचं सगळं लक्ष आहे. ज्यांनी इथे येऊन याच्याशी संवाद संवाद वेगळा करायचा आणि बाहेर जाऊन वेगळं स्टेटमेंट द्यायचं आणि सोशल मीडियात पुन्हा ते खाली टॅगलाईन वगैरे देऊन वेगळंच व्हायरल करायचं, हे काय आम्हाला काय कुणाला कळत नाही असं तर भाग नाही ना. फक्त आमच्याकडून एक गलथानपणा असा झाला की मातंग समाजाचे जेवढे कार्यकर्ते या ठिकाणी आले, संघटनांचे पदाधिकारी आले, कोणीही चुकीचं व्हायरल केलं नाही. त्याच्यात आम्ही कमी पडलो. त्याचं कारण आम्ही असं की आम्ही यांचं समर्थन करतोय, आम्हाला यांना न्याय द्यायचा.
मातंग समाजातील नेते असतील, पदाधिकारी असतील, आंबेडकरी समाजातील नेते असतील, त्यांच्या वतीने आता मोर्चा काढण्यात येणार आहे.
हा,
म्हणजे हिंदूंकडून अन्याय अत्याचार केला जातो या बाबीबाबत, याकडे याबाबत तुम्ही काय सांगाल?
त्यांना जर मातंग समाजाचा कळवा ना स्थानिक पातळीवर असतील त्यांनी कोण वैरागर त्याच्या आमच्या सरपंचाला घ्यावं, आमचे हे शंकरराव यांना घ्यावं, अजून दुसरे कार्यकर्ते त्यांना घ्यावं, त्यांना पुढं करून म्हणावं आम्ही मातंग समाजाच्यासाठी आलो ना तर मग याच्या नेतृत्वाखाली करू.
या हल्ल्याचं आता राजकारण केलं जातं का, असं तुम्हाला म्हणायचं?
शंभर टक्के याच्यात राजकारणाचे, याच्यात जर समाजकारणाची जर प्रक्रिया अहो याच्यानंतर जे जे आले यांनी कोणी चौकशी सुद्धा केली नाही यांची. आमच्या मात्र जिल्ह्यातले नगर शहरातले जेवढे प्रमुख कार्यकर्ते आहेत, इथं स्टाफ आहे, हे सगळे सांगतील आमच्या दिवसातून तीन तीन चार चार चक्र. मग आम्हाला या परिवाराविषयी कळवा आहे, समाजाची आत्मीयता म्हणूनच आम्ही करतो. मी म्हणजे हे आम्हाला मी तर आम्ही पोलीस सोशल मीडियाच्या पुढं पण आलेलो नाही. योगाने आम्ही फक्त एक संध्याकाळची एक चक्कर असते म्हणून आम्ही भेटायला आलो, त्यावेळेस हे बाकीचं कळलं की इथं सगळा ताप आलेला आहे.
मी तुम्हाला.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच नगर न्यूज ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.